मी मधी बुलढाणा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला राज्य सरकारकडनं तीनशे कोटी रुपयाची गॅरंटी दिली. पैसे दिले नाही, गॅरंटी दिली. आणि त्या बँकेला सांगितलं दहा वर्षाची परतफेड करा, म्हणजे दरवर्षी दहा कोटी आणि त्याचं व्याज. आणि म्हणलं बँक चालवा. आता बँक चालू झालेली आहे. आपल्या नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला तसं करायला सातशे कोटी रुपये लागतात. बुलढाणा जिल्हा बँक चालू झाली. आमचं पण शेतकऱ्यांचं एक ही आर्थिक नाडी आहे. आमच्या या तालुक्याच्या पीक कर्जावर, मध्यमुदत कर्जावर, दीर्घमुदत कर्जावर खूप मोठा परिणाम करणारी ही एकेकाळची महाराष्ट्रातली सगळ्यात जास्त पीक कर्ज पुरवठा करणारी ही बँक आहे आणि ती नाशिकच्या नावाने आहे. त्याचं कुठं लायसन कॅन्सल होऊन ती बँक आमच्यातनं निघून जाऊन देऊ नका. मी आज तुम्हाला सांगतो, उद्याच्या काळामध्ये तुम्ही सगळ्यांनी महायुतीचं सरकार आणण्याच्या करता मला मदत करा. दिलीप काकाचं फोटो बघायचा, त्याच्या पुढं घड्याळ असेल ते बटन दाबायचं आणि त्याला पुन्हा एकदा माझ्याबरोबर महाराष्ट्राच्या निफाडचं प्रतिनिधित्व करण्याकरता विधानसभेमध्ये पाठवा.
महाराष्ट्रवादी रे.